सोलापूर जिल्ह्यातील आबा-दादा-मालक यांना नोटीस, तेरा साखर कारखानदारांनी FRP थकवली. सोलापूर जिल्ह्यातील गाळप हंगाम आता अंतिम टप्प्यात आलाय, तरी तेरा साखर कारखान्यांनी FRP प्रमाणे ऊसबिल दिलं नाहीत. त्यामुळे प्रादेशिक साखर सहसंचालक प्रकाश आष्टेकर यांनी या कारखान्यांना नोटिसा बजावल्यात. रयत क्रांती शेतकरी संघटनेचे नेते, ऊस दर नियंत्रण मंडळाचे सदस्य प्राध्यापक सुहास पाटील यांनी यासंबंधी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे तक्रार केली होती. त्यांच्या तक्रारीची दखल घेत साखर सहसंचालकांनी या कारखान्यांना नोटिसा काढल्यात. त्याच्यावरील पहिली सुनावणी आता तेरा फेब्रुवारीला होणार आहे. या कारखान्याच्या अध्यक्ष आणि व्यवस्थापक यांना या नोटिसा देण्यात आल्या आहेत. याआधीही संघटनेनं या मागणीसाठी सतत पाठपुरावा करत आंदोलन केलं, पण कार्यवाही झाली नव्हती. पण आता साखर सहसंचालक कार्यालयानं याबाबत भूमिका घेतल्याचं दिसतंय. नोटीस बजावलेल्या साखर कारखान्यांमध्ये वेणूनगर तालुका पंढरपूर येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना, आलेगाव बुद्रुक तालुका माढा येथील भैरवनाथ शुगर वर्क्स, तुर्क पिंपरी तालुका बार्शी येथील बबनरावजी शिंदे sugar and allied industries, Angar taluka Mohol येथील लोकनेते बाबुराव पाटील ॲग्रो इंडस्ट्रीज, नांदूर तालुका मंगळवेढा येथील औताडे शुगर, वाकी शिवणे तालुका सांगोला येथील धाराशिव शुगर, उपळाई तालुका बार्शी येथील इंद्रेश्वर शुगर मिल्स, वटवटे तालुका मोहोळ येथील जकराया शुगर, लवंगी तालुका मंगळवेढा येथील भैरवनाथ शुगर वर्क्स, कचरेवाडी तालुका मंगळवेढा येथील इटोपियन शुगर्स, बीबी दारफळ तालुका उत्तर सोलापूर येथील Lokmangal sugar ethanol and co generation industries, Bhandarkavthe तालुका दक्षिण सोलापूर यांनी लोकमंगल ॲग्रो इंडस्ट्रीज, तिरे तालुका उत्तर सोलापूर येथील सिद्धनाथ शुगर या कारखान्याचा समावेश आहे.